नमस्कार, आपण पाहत आहात palghar times news. वाड्यात H P गॅस तपासणीत नियमभंग, भूमिपुत्र विकास फाउंडेशन कडून चौकशीची मागणी. पालघर जिल्ह्यातील वाडा शहरात H P गॅस तपासणी प्रक्रियेत गंभीर अनियमितता उघडकीस आली आहे. भूमिपुत्र विकास फाउंडेशनने वाडा मार्केट येथील R D Patkar H P gas agency विरुद्ध तक्रार दाखल करून चौकशी व कठोर कारवाईची मागणी केली आहे. फाउंडेशनच्या माहितीनुसार एजन्सीकडील काही कर्मचारी तपासणीसाठी घरात जाताना I D दाखवत नाहीत आणि जबरदस्ती तपासणी करतात. आगरआळीतील शेखर पवार यांच्या नावावरील गॅस तपासणी एकतानगर येथील दुसऱ्या व्यक्तीच्या घरी केल्याची तक्रार आहे. तसेच तपासणी न झालेल्या ग्राहकांनी "Your inspection is completed, rupees two thirty six" असा संदेश पाठवण्यात आल्याचे दिसून आले. फाउंडेशनच्या मागण्या: तपासण्यासाठी येणाऱ्यांनी अधिकृत I D दाखवणे बंधनकारक करावे, चुकीच्या तपासणीचे शुल्क परत करावे, दोषींवर शिस्तभंगाची कारवाई करून लेखी हमी द्यावी, ग्राहकांची लेखी माफी मागावी. या प्रकारामुळे नागरिकात संताप असून I D न दाखवता घरात प्रवेश करणाऱ्यांची त्वरित पोलिसांकडे तक्रार करावी असे आवाहन करण्यात आले आहे.